नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्यामुळे या मालिकेचा शेवटचा दिवस कसा होणार व मालिका कोणत्या दिवशी निरोप घेणार आहे हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक प्रचंड उत्सुक आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार प्रेमाची गोष्ट या मालिकेचा शेवटचा भाग 5 जुलै रोजी प्रदर्शित होणार आहे. 7 जुलैपासून स्टार प्रवाह वाहिनीवर नवीन मालिका हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ही मालिका दुपारी 1 वाजता प्रसारित होणार आहे. सध्या दुपारी 1 वाजता प्रेमाची गोष्ट ही मालिका दाखवली जाते. त्यामुळे नवी मालिका येणार असल्याने प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. दरम्यानच प्रेमाची गोष्ट या मालिकेतील सावनी अजूनही सागर आणि मुक्ताला त्रास देण्यासाठी वेगवेगळ्या युक्त्या शोधून काढत असते. तर 7 जुलै रोजी सावनी मुक्ता सागरच्या आयुष्यातून कशी बाजूला होणार आणि ते दोघे तिला कसा धडा शिकवणार हे पाहायला मिळणार आहे. या मालिकेचा शेवट आपल्याला पाहायला मिळणार आहे. दरम्यानच प्रेक्षकांची लाडकी अभिनेत्री तेजश्री प्रधान ही मालिका सोडून गेल्यापासून मालिकेचा TRP खूप घसरला होता. त्यामुळे ही मालिका बंद करण्याचा निर्णय निर्मात्यांनी आणि वाहिनीने घेतला आहे. तर मंडळी, प्रेमाची गोष्ट या मालिकेला तुम्ही मिस कराल का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.